मुळापासून या सगळ्याचा बिमोड करण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आणि याच्यात खरं तर या ड्रग्स प्रकरणात आता बार्शी पोलिसांनी कारवाई केली आहे. त्याच्यात एकूण 12 आरोपी आहेत. त्याच्यातले 12 पैकी 9 आरोपी हे परांड्यातले, परांडा आणि एक ग्रामीण भागातला, जे असे 12 आरोपीमध्ये 9 आरोपी हे परांड्यातले आहेत. त्यामुळे परांड्यात हे किती खोलवर रुजलेलं आहे हे प्रकरण. त्यामुळे या संदर्भात मी धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांना बोललोय, त्याचबरोबर सोलापूरचे पोलीस अधीक्षकांशी, आणि या सगळ्यांना मी सांगितलंय याच्या मुळाशी जाऊन पाय, याच्यात कोणीही कोणाचाही कितीही जवळचा असला, माझ्याही कोणीही जवळचा असला तरी ही तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम थांबलं पाहिजे. त्याला सोडू नका, कोणाचीही सोडायची मीही शिफारस करणार नाही आणि कोणी अन्य राजकीय लोकांनी आता याच्यात हस्तक्षेप करू नये अशी माझी बाकी या राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा माझं आवाहन असणार आहे. तर याच्यात आपल्याला सांगायचं म्हणजे याच्यात ड्रग्सच्या ह्याच्यात परांड्यात खूप मोठ्या प्रमाणात जाळं ह्याचं झालेलं आहे. नंतर परांड्यात मागे 2 वर्षापूर्वी एक FIR झाला होता ड्रग्स प्रकरणात, आणि तो FIR झाल्यानंतर त्याच्यात 2 आरोपी निष्पन्न झाले होते आणि त्याच्यात 2 आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्या ह्याच्यात पोलिसांच्या जबाबात एका आरोपीने कबूल जबाब दिलेला आहे किंवा मी ड्रग्स घेतो तर दुसऱ्याने मी ड्रग्स विकतो असं स्पष्ट म्हणलेलं आहे. मात्र तरीही पोलिसांनी आता न्यायालयात, आपल्याला कल्पना आहे की नाही मला माहित नाही, पण तो गुन्हा माघार घेण्याची कसमरी न्यायालयात दाखल केली आहे. या संदर्भात मी धाराशिवचे पोलीस अधीक्षक जाधव यांना बोललोय की याच्यात मुळात याच्यात ते ड्रग्सचं शॅम्पल बदलण्याची शंका आहे का, तर याच्यात ड्रग्सचं शॅम्पल जे आलंय कॅल्शियम क्लोराईड त्या प्रयोगशाळेतून त्याचा अहवाल आलाय असं म्हणताय. पण माझं स्पष्ट म्हणणं आहे आणि याची चर्चाही मोठ्या प्रमाणात आहे की याच्यात कॅल्शियम क्लोराईड हे ते शॅम्पल बदललं गेलंय आणि अजूनही 2 शॅम्पलच्या पुढ्या परांडा पोलीस स्टेशनला मुद्देमाल म्हणून आहेत. मी त्यांना पोलिसांना सांगितलंय की या 2 पुड्या परत एक छत्रपती संभाजीनगरच्या प्रयोगशाळेत पाठवा आणि एक मुंबईच्या प्रयोगशाळेत पाठवा. मात्र तरीही मूळ हे बदल, मूळ याच्यातलं शॅम्पलच बदललं असेल तर याच्यात नाही इलाज होणार आहे. मात्र झाली पाहिजे याच्यात. खरं तर हा प्रकार खूप, त्यामुळे याच्यात शॅम्पल बदलले असतील तर जे कोणी याच्यात पोलीस याच्यात सहभागी असतील त्यांच्यावरही तत्काळ कार्यवाही झाली पाहिजे. आणि याच्यात खरं तर कॅल्शियम क्लोराईड हे मिळालं तर कॅल्शियम क्लोराईड कशासाठी वापरलं जातं आपल्याला बऱ्याच जणांना कल्पना आहे नाही मला माहित नाही, पण कॅल्शियम क्लोराईड या ठिकाणी संतोष सूर्यवंशी बसले, त्यांची द्राक्षी बाग आहे, तर कॅल्शियम क्लोराईड त्या फळबागावर याच्यावर ते फवारलं जातं, ते ग्राममध्ये मिळत नाही, ते किलोवर मिळतं. आपण त्या औषधी खताच्या दुकानात गेलो तर ते ग्राममध्ये द्या म्हणून तर कुणी ते विकत देत नाही, मिळतही नाही ते, तर ते बॅग किलोच्या बॅगमध्ये मिळतं. मात्र हे कॅल्शियम क्लोराईड आता जे म्हणताय ते हे ग्रॅममध्ये मिळालं इथं, म्हणजे याच्यातच ही मोठी याच्यात शंकेला वाव आहे. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे, तत्कालीन ज्यावेळेच्या याच्यात इथल्या सहाय्यक पोलीस निरीक्षक होत्या त्यांच्यावर माझं स्पष्ट म्हणणं आहे की त्यांनी हे शॅम्पल मूळ शॅम्पल बदललं असावं. याची चर्चा पोलीस विभागात आहे आणि नागरिकात सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात याची चर्चा होताना दिसून येत आहे. त्यामुळे याच्यात पुन्हा मी हे दोन शॅम्पलचे म्हणजे पोलीस अधीक्षकांना सांगितलंय की एक छत्रपती संभाजीनगरला पाठवा आणि एक मुंबईला पाठवा, आणि त्यात नाही जरी आलं तरी ही केस विड्रॉल करू नका. ही केस विड्रॉल करणं सोपं नाही आहे. आणि त्यांनी मला सांगितलंय की आम्ही विड्रॉल करत नाही, विड्रॉल केली तर मी त्यांना जे कोणी केले असेल त्यांना त्यांच्याही मी मागे लागणार आहे. ही केस विड्रॉल झाली तर कसमरी इतकं करणं इतकं सोपं नाहीये या गंभीर प्रकरणात ड्रग्स सारख्या. आणि याच्यात यांनी कॅल्शियम क्लोराईड असतं तर खरं तर यांनी ज्या दिवशी ही रेड टाकली जे कॅल्शियम क्लोराईड यांना मिळालं, ड्रग्स म्हणून मिळालं आणि यांनी ड्रग्सचा FIR केला. तर ते कॅल्शियम ही घटना आहे 19 जानेवारी 2024ची. 19 जानेवारी 2024च्या ह्याच्यात गुन्ह्यात पोलिसांकडून जप्त केलेले एकाकडून 8.33 ग्रॅम हे ड्रग्ज आहे नमुने कॅल्शियम क्लोराईड असल्याचा अहवाल प्रयोगशाळेने दिला आहे. त्यामुळे या गुन्ह्याची फिर्याद गैरसमजुतीतून दिल्या गुन्हा रद्द करण्याचा त्यांनी कसमरीचा अहवाल विनंती न्यायालयाला परांडा न्यायालयात केली आहे. तर याच्यात माझं स्पष्ट म्हणणं आहे की याच्यात कोणाच्या निष्काळजीपणामुळे हा गुन्हा दाखल झाला आणि हे जर खरंच कॅल्शियम क्लोराईड असेल तर जे दोन आरोपी झाले त्यांची समाजात जी अप्रतिष्ठा झाली याला कोण जबाबदार?
याला कोण जबाबदार आहे, त्या जबाबदार असणाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. दुसरी बाजू याच्यात माझं म्हणणं नाही की कोणी याच्यात दोषी नसेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. मात्र याच्यात खरं तर याच्यात तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्या होत्या त्यांनी गस्ती याच्या रवाना होण्यापूर्वी पोलीस कॉन्स्टेबल मुलानी यांना लॅपटॉप आणि प्रिंटरचे साहित्य, पितळी सील व सील करण्याचे साहित्य घेण्याबाबत सूचना केल्या. तर त्याप्रमाणे साहित्य पोलीस स्टेशन डायरीत नोंद करून पेट्रोलिंगला गेल्या. जसे की त्यांना ड्रग्ज मिळणार हे 100% आता माहित होतं, म्हणजे त्यांना 100% ड्रग्ज मिळणार आहे माहिती होतं, अशा तयारीने त्या सगळ्या गेल्या होत्या प्रिंटर त्याच्यात. आणि याच्यात एक आहे, पोलिसांनी याच्यात FIR करण्याआधी फील्ड ड्रग्ज टेस्ट क्लोराईड जे म्हणतायत तर याच्यात हे 100% हे सॅम्पलच बदललेलं आहे, माझा स्पष्ट आरोप आहे, स्पष्ट आरोप आहे. तर याच्यात याचीही चौकशी करण्याची मागणी मी मुख्यमंत्र्यांना परत भेटून या विषयाने करणार आहे. आणि पोलीस पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो पोलीस अधीक्षकांना यांना की क समरीचा अहवाल देऊन तो तात्काळ मागे घ्यावा आणि याची पुनर्चौकशी या सगळ्या प्रकरणाची करावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांना त्यांच्यावर थेट कारवाई झाली पाहिजे. याच्यात जे 19 जानेवारी 2024 ला जो FIR झाला होता त्याच्यात आरोपींचा त्याचे पावडर जवळ ठेव, खरं तर ही पावडर कॅल्शियम क्लोराईड असेल तर इतकी कमी कॅल्शियम क्लोराईड जवळ ठेवण्याचा त्यांचा उद्देश काय होता याची चौकशी करायला हवी होती. पण पोलिसांनी अशी कुठलीही चौकशी न करता क समरीचा अहवाल देणं ही बाब अत्यंत चुकीची आणि गंभीर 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 आहे. आणि याच्यात खरं तर पहिला आरोपी हे याच्यात पहिला आरोपी अटक केल्यानंतर त्याच्यात दुसरा आरोपी 7 महिन्याच्या अंतराने दुसऱ्या आरोपीला अटक झाली. खरं तर त्यांनी कोणाच्या दबावाने ड्रग्ज असल्याची व सेवन केल्याची कबुली दिली, त्याच्यात दोघांनीही कबुली दिलेली आहे, पोलिसाच्या रेकॉर्डवर आहे सगळं कबुली दिली असताना यांनी क समरीचा याच्यात रेकॉर्ड दिला आहे. तर माझं पोलीस अधिकाऱ्यांना आणि माझं आव्हान आहे, विनंती आहे की परांड्यात तुळजापूरचं प्रकरण हे फार छोटं आहे परांड्याच्या तुलनेत. परांड्यात त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या प्रमाणात ड्रग्सचं सेवन, ड्रग्सचं रॅकेट, ड्रग्सची खुलेआम ड्रग्स याच्यात. आणि आणखीन एक परांड्यात ज्या गावठी रिव्हॉल्वर आहेत या तर राजरोसपणे मिळतात, तर वापरल्या जात आहेत. खरं तर मध्यंतरी 2 वर्षापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे बावची चौकात देवकरच्या हॉटेलजवळ एक घटना घडली. 2 गटात मारामारी भांडणं झाली होती. त्यावेळेस एक रिव्हॉल्वर ज्याची होती त्याला पोलीस स्टेशनला आणलं होतं रिव्हॉल्वरसह. त्यावेळेस पोलीस स्टेशनला आणून त्याला नंतर काही बड्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन मध्यस्थी करून त्यांना सोडून दिलं गेलं. तर त्याची चौकशीची मागणी मी सगळ्या प्रकारांची करणार आहे. तर याच्यात आणखीन मध्यंतरी शहरात फायर झालं होतं, आपल्याला माहिती आहे, 2 चौकात फायर झालं होतं. इथं आंबेडकर चौकाच्या पुढे तिथं फायर झालं होतं आणि दुसऱ्या आणखीन एक मंगळवारच्या पेठेतल्या चौकात फायर झालं होतं. त्यावेळेस फायर झाल्यानंतर परांडा पोलीस स्टेशनच्या एका महिला कॉन्स्टेबलने एका त्या या सगळ्यांच्या मोहरक्याला करून सांगितलं की असं असं हे पोरं तुमचे फायर करतायत. तर ते मला मी आता बाहेर आहे, मी त्यांना घरी बोलवून घेतो. पण पोलिसांनी त्यावेळी काहीच कारवाई केलेली नाही आहे. पोलिसांना याची कल्पना असून सुद्धा
त्या दिवशी संध्याकाळी हातात कट्टा घेऊन भर चौकात रिव्हॉल्वर होतं, आम्ही स्वतः बघितलेलं ते भर चौकात
म्हणजे परांडा शहरात असा रिव्हॉल्वर कट्टा ज्याला म्हणतात त्या तो कट्टा घेऊन मोटरसायकलवर फिरत होते.
पूर्ण मंडळी फिरत होते.
म्हणजे आपल्या पत्रकारांनाही ते पाहिलेलं आहे, पत्रकारांनी पाहिलेलं आहे, पण मात्र पोलिसांनी त्याच्यावरही काहीच कारवाई झालेली नाही. आणि आणखीन याच्यात खरं तर या ड्रग्ज प्रकरणात जे आरोपी परांड्याचे अटक झाले त्यातल्या एका आरोपीने यांच्या मोरक्याच्या मुलाला आणि मोरक्याच्या जवळच्याला 2 या रिव्हॉल्वर दिल्याची माझी माहिती आहे. 2 रिव्हॉल्वर माहिती आहे. हेही तपासात निष्पन्न झालं पाहिजे, याचीही चौकशी झाली पाहिजे अशी मी त्या संबंधित तपासणी अधिकाऱ्यालाही बोलणार आहे आणि आपल्या धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांना बोललोय आणि याला सोलापूरच्याही पोलीस अधीक्षकांना मी या विषयाने बोललेलो आहे. खरं तर हा ड्रग्ज प्रकरण खरं तर आपली पिढी बर्बाद होणार आहे, एक तरुण पिढी. आणि याच्यात पोलिसांनाही माझं सांगणं आहे, याच्यात कोण आहे, कोणाचा आहे, तो कोण किती मोठा माणूस त्याच्या पाठीशी आहे याची कसलीही तमा न बाळगता याच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यात माझी मागणी नाही झाल्यास मी वर हा प्रश्न मी शेवटपर्यंत ढासळत जाऊन माहिती घेत होतो म्हणून मी गप्प बसलो. मात्र आता माझ्याकडे बरीचशी माहिती, आत्ताच मी सगळी माहिती आपल्या पुढे सांगणार नाही. मी संबंधित अधिकाऱ्यांना, माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून ही सगळी माहिती परत एकदा देणार आहे. याच्यात दोषीवर कठोरातली कठोर कारवाईसाठी मी शेवटपर्यंत पाठपुरावा या विषयात करणार आहे. आणि याच्यात कसमरीबाबत खरं तर कसमरी करणं इतकं या गंभीर विषयात पुरेशी चौकशी तपास न करता हा गंभीर विषय आहे, त्यामुळे कसमरी कोणाच्या दबावाखाली झाली, कोणामुळे झाली, का झाली आणि गुन्हाच आधी जर दाखल याच्यात चुकीचा झाला असेल तर तो का दाखल केला आणि एखाद्याचा समाजातली अप्रतिष्ठा करण्याचं काम का केलं, या सगळ्याही प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. धन्यवाद.
हा, आणखीन एक याच्यात जे ड्रग्सचं सॅम्पल जे कॅल्शियम क्लोराईड म्हणून जे आलेलं आहे ते सॅम्पल त्याच्यात खरं तर आयोनी नेऊन त्या प्रयोगशाळेत द्यायला पाहिजे होतं. ते सॅम्पल एका होमगार्डच्या मार्फत पाठवलं गेलं. होमगार्ड काय कायम नोकर नाही याचा शासनाचा, तो त्याला ज्यावेळेस काम उपलब्ध होतं असतं त्याच वेळेस त्याची ड्युटी असते. मात्र एका होमगार्ड मार्फत हे रेकॉर्डवर आहे, कोर्टात सादर झालेल्या रेकॉर्डवर आहे पाठवलं होमगार्डचं. आणि शिंदे म्हणून फिर्यादी आहे, त्याने कोर्टात माझ्या माहितीप्रमाणे लेखी दिलंय काल त्याची 24 तारीख काल कोर्टात तारीख होती की या ह्याच्यात हा गुन्हा दाखल होण्यास आमची ना हरकत नाही, तरी मेहरबान कोर्टाने हा गुन्हा ही केस खटला मागे रद्द करण्यात यावा अशी विनंती यांनी केली आहे. तर याच्यामुळे हा सर्व प्रकार गंभीर आहे आणि ड्रग्सचा प्रकरण या शहरातली मोठ्या प्रमाणात युवक या ह्याच्यात व्यसनाधीन होत आहेत, याचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. हे थांबवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढीच माझ्या आपल्याला काही विचार असेल तर विचार.
कॅल्शियम क्लोराईड हा नशेसाठी वापरला जातो का?
नाही, शेतकरी वापरतात फळबागेवर, द्राक्ष बागेवर त्याला कॅल्शियम मिळावं म्हणून ते फवारणी करण्यासाठी वापरलं जातं.
शेतकरी वापरतात.
ते ग्रॅममध्ये नाहीत घेत शेतकरी, ते किलोवर मिळतं, बॅग अर्धा किलो 1 किलो अशा बॅगवर मिळतं. हे ग्रॅममध्ये कोण कॅल्शियम क्लोराईडच्या आरोपी ठेवण्याचं काय कारण होतं,
हेच संशय येते.
हाच मोठा प्रश्न आहे.
जर कॅल्शियम क्लोराईड हा शेतीसाठी वापरला जात असेल किंवा त्याच्यापासून नशा होत नाही, मग थोड्या प्रमाणात ठेवायचं कारण काय?
हो ना, हो, हाच प्रश्न आहे, माझाही प्रश्न हाच आहे.
त्याच्या मागचा एक प्रश्न.
आरोपी पुण्याचा आहे, देवगाव रोडला त्याची शेती नाही काय नाही, तिथं कशाला पोलीस घेऊन थांबलाय?
आणि इतकं कॅल्शियम प्रमाणात कुठं कुठं फवारणी करता येणार का ती त्या कॅल्शियमने, कॅल्शियम क्लोराईड इतक्या कमी प्रमाणात ग्राममध्ये घेऊन?
साहेब, या संदर्भात मी एक कॉम्बस साहेबाला फोन करतो.
कुणाला?
कॉम्बस साहेबांना की साहेब परंडा शहर आहे, माहिती शहर आहे म्हणलं, यामध्ये अनेक तरुण 10 वर्षापासून ते अनेक तरुण म्हणलं साहेब व्यसनावर चाललेत म्हणलं, तर तुम्ही जिल्हाधिकारी आहे साहेब, तुम्ही लक्ष दिलं तर हे कुठलं प्रकरण आटोक्यात येईल.
हा,
मी त्यांना थेट मेसेज केला होता आणि फोन मी बोलतो असं नाव सांगून, तर ती मला ठीक आहे म्हणे, आम्ही पाहून घेतो, बघू म्हणजे काय सांगते. पण काय त्यांनी काय केलं, काय कारवाई केली नाही. आणि राजदोषपणे आपल्या जिथं महाविद्यालय आहेत,
या प्रकरणात आपलं म्हणणं बरोबर आहे प्रकाश. तर या प्रकरणात मी पोलीस अधीक्षकांना, दोन्ही पोलीस अधीक्षकांना ही मागणी केली आहे, यांचे SDR CDR सगळे ह्याच्यातले काढले जावे आणि त्या ह्याच्यात जे कोणी सापडेल, भलेही मी असलो, माझा कोणाशी फोन झाला असेल तर मलाही याच्यात आरोपी करण्यात यावं, याच्यात कोणाला सोडू नये.
प्रशासन एवढं मोठं आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये जर ड्रग होत असेल तर प्रशासनाची भूमिका काय, त्यांची कुठेतरी ढील दिल्यासारखं वाटतंय का काय?
परांडा शहरात तर नक्कीच तसं म्हणण्याला वाव आहे. हां, आणि आणखी माझ्याकडे खूप काही माहिती आहे. मी नंतर पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात दिल्यानंतर मी पुन्हा आपल्याशी संवाद करेन या विषयावर.